नमस्कार, मी सौ हर्षा कुणाल सहारे, नागपूर, मराठीची शिलेदार समूहातर्फे गौरव अभिजात मराठी राज्यस्तरीय काव्यस्पर्धांतर्गत मी आपल्यासमोर एक विनोदी कविता सादर करीत आहे. कवितेचे नाव आहे डोसा पिसा. हल्ली काय झालंय ना मंडळी, हल्ली काय झालंय ना मंडळी, हॉटेलात जाणं होतंय अवेळी, हॉटेलात जाणं होतंय अवेळी. पगार day, birthday, rose day, result day, पगार day, birthday, rose day, result day, कसले कसले डे साजरे होतंय ऑल डे. मेनू कार्डवरील डिशची नावं पाहून डोकं जड होतंय माहीत नाही काऊन. मेनू कार्डवरील डिशची नावं पाहून डोकं जड होतंय माहीत नाही काऊन. मेनू वाचल्यावर पुढं येतं एकच नाव, मेनू वाचल्यावर पुढं येतं एकच नाव, ते म्हणजे फक्त आपल्या डोस्याचं नाव, ते म्हणजे फक्त आपल्या डोस्याचं नाव. गुंडाळलेला डोसा सांबार चटणीची वाटी, गुंडाळलेला डोसा सांबार चटणीची वाटी, सोबतीला काटे चमचा कशापायी देती. झाले काही तरबेज काट्याने खाण्यात, झाले काही तरबेज काट्याने खाण्यात, म्हणून आमच्यांना काढू नका येड्यात. लहान मोठ्यापर्यंत आवडीचा मेनू असा, लहान मोठ्यापर्यंत आवडीचा मेनू असा, नाना प्रकारे बनविला जातो कसा. पदार्थ हा आमच्या जवळचा सदा, पदार्थ हा आमच्या जवळचा सदा, माझ्यासारखे म्हणी त्यास डोसा पिसा, माझ्यासारखे म्हणी त्यास डोसा पिसा. मंडळी, हसत रहा आणि हसवत रहा. धन्यवाद.